सगळीकडे लोकसभा मतदानाचं बिगुल वाजलेलं आहे. याच पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रात जो मतदारसंघ सर्वात गाजतोय तो म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघ. धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केल्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इरेला पेटले आहेत. मोहिते पाटील यांचे विरोधक आणि धनगर समाजाचे नेते उत्तम जानकर यांना गळाला लावण्यासाठी फडणवीस यांनी मोठी ऑफर दिली. देवेंद्र फडणवीस यांच्याकडून उत्तम जानकर यांना आमदारकीचं आश्वासन देण्यात आलंय. आता रान मोकळं आहे, तुम्ही मागाल ते देऊ, तुम्हाला आमदारकी देऊ, पण मंत्रीपद नाही, अशी ऑफरही देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याचं उत्तम जानकर यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान आतापर्यंत उत्तम जानकर यांनी कोणताही निर्णय घेतलेला नाहीये. 19 तारखेला भाजप की मोहिते पाटील याबाबतचा निर्णय घेणार असल्याचं उत्तम जानकर म्हणालेले आहेत. संपूर्ण बातमी आपण पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर उत्तम जानकर यांनी माढ्यामध्ये मोहिते पाटलांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना नागपूरला पोहोचवण्यासाठी खास विमान उपलब्ध करून दिलं होतं. त्यानंतर उत्तम जानकर आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये नागपूर इथं बैठक पार पडली होती. त्यानंतर नागपूरमध्ये त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला होता. यावेळी जानकर म्हणाले होते की कार्यकर्त्यांची मतं जाणून घेऊन निर्णय घेणार आहे. त्यानंतर जानकर यांनी वेळापूर इथं बैठक पार पडली. या बैठकीला शिंदे गटाचे आमदार शहाजी बापूही उपस्थित होते. मात्र बैठकीनंतर 19 तारखेला भाजप की मोहिते पाटील याबाबतचा निर्णय स्पष्ट करणार असल्याचं जानकर यांनी स्पष्ट केलंय. धनगर समाजाचे नेते उत्तम जानकर मोहिते पाटलांचे विरोधक होते. मात्र काही दिवसांपूर्वी त्यांनी मोहिते पाटील यांच्यासोबत जाणार असल्याचं म्हटलं होतं. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना मोहिते पाटलांपासून दूर करण्याचे प्रयत्न सुरू केलेले आहेत. काही दिवसांपूर्वी जयसिंह मोहिते पाटील यांनी उत्तम जानकर आणि मिळून माळशिरसमधून 1,30,000चा लीड घेऊ असं म्हटलं होतं. त्यावरून उत्तम जानकर हे मोहिते पाटलांसाठीही किती महत्त्वाचे आहेत ते लक्षात येईल. उत्तम जानकर यांनी भाजपचे सोलापूर लोकसभेच्या उमेदवार राम सातपुते यांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढवली होती. माळशिरस विधानसभा मतदारसंघातून राम सातपुते आणि उत्तम जानकर आमने सामने आले होते. यावेळी मोहिते पाटलांनी राम सातपुते यांना पाठिंबा दिला होता. तरीही राम सातपुते केवळ 2000 मतांनी निवडून आले होते. लोकसभा 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.